लागली पैज, मी काही मरत नाही. जेव्हा डॉक्टर म्हणाले तुमचे फक्त सहा महिने राहिले आहे. डॉक्टरांनी सांगितलं होतं तुमचं आयुष्य सहा महिने आहे. काही कामं राहिली असतील तर संपवून घ्या. मी म्हणालो लागली पैज, मी काही मरत नाही. पवारांचे हे शब्द. भारत एक विकसनशील देश आहे. जगाच्या पाठीवर भारत प्रत्येक गोष्टीत अग्रेसर बनत आहे. सर्वात जास्त तरुण वर्ग भारतात आहे, पण हाच तरुण वर्ग व्यसनाच्या विळख्यात अडकला आहे. जगात तंबाखूचे उत्पादन घेण्यात चीननंतर दुसरा क्रमांक भारताचा लागतो. कारण आपल्या देशात तंबाखू सेवन करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. युवा पिढी व्यसनाने अखंड बुडालेली आहे व व्यसनात मशगूल झालेली आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. दोन हजार चारमध्ये पवारांना तोंडाचा कॅन्सर झाल्याचं निदान झालं. आपल्या पुस्तकात त्यांनी स्वतःला कॅन्सर सर्व्हायव्हर म्हटले आहे. कॅन्सरविरोधात त्यांनी कसा लढा दिला हे सांगताना ते पुढे म्हणाले, कॅन्सरची शंका जरी आली तरी you have to fight, कॅन्सरवर मात करून लढाई लढाई जिंकायची असा निर्धार करायचा. शरद पवारांवर कॅन्सरचं निदान झाल्यानंतर मुंबईच्या रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आली. दहा दिवस पवार रुग्णालयात दाखल होते. त्यावेळचा एक डॉक्टरसोबतचा किस्सा सांगताना ते म्हणाले, सर्जरी झाल्यानंतर एक नवीन एम बी बी एस झालेला डॉक्टर माझ्या उपचारासाठी होता. आम्ही गप्पा मारताना मी त्याला विचारलं, माझ्याकडे बघून तुला काय दिसतं? तो म्हणाला, खरं सांगू, तुमची काही कामं राहिली असतील तर करून घ्या. मी म्हटलं, मला समजलं नाही. तो म्हणाला, तुम्हाला सहा महिन्यांचं आयुष्य आहे. दोन हजार चार ते दोन हजार बावीस मी अजूनही आहे. डॉक्टर आणि त्यांच्यामधील संभाषण पुढे कसं रंगलं याबाबत पवार म्हणाले, मी त्याला म्हणालो, लागली पैज, मी काही जात नाही. आणखी जर तू म्हणत असशील तर तुला पोहोचवल्यानंतर जाईन. तू काही असा विचार करू नको. काही वर्षांपूर्वी एका कार्यक्रमात पवार म्हणाले होते, छत्तीस वेळा रेडिएशन ट्रीटमेंट घ्यायची होती. मंत्रालयात काम झाल्यानंतर मी दुपारी रेडिएशन थेरपी घ्यायचो. दोन हजार चार चार सालच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान पवारांना कॅन्सर असल्याचं निदान करण्यात आलं.
उमेदवारी फॉर्म भरून परतत असतानाचा किस्सा त्यांनी पुढे सांगितला. निवडणुकीचा फॉर्म भरून येताना केईएम रुग्णालयाचे सर्जन डॉक्टर रवी बापट यांनी सांगितलं, तुमच्या कानाजवळ काहीतरी वेगळं दिसतंय, सूज दिसून येतंय. आम्ही रुग्णालयात पोहोचलो. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, कॅन्सर असण्याची शक्यता आहे. मी म्हटलं ठीक आहे. कॅन्सरच्या उपचारासाठी शरद पवार अमेरिकेतील न्यूयॉर्कला रवाना झाले. डॉक्टरांनी कॅन्सर असून शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला. याबाबतचा अनुभव सांगताना पवार म्हणाले, डॉक्टरांनी मला विचारलं, इथे का आलात? मी सांगितलं, चांगले उपचार होतात म्हणून. तर डॉक्टर म्हणाले, तुमच्यासारखे आठ दहा रुग्ण येतात, पण आम्ही महाराष्ट्रातील डॉक्टरांकडून सल्ला घेतो. तेव्हापासून शरद पवार मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयातील कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सुलतान प्रधान यांच्याकडे कॅन्सरचे उपचार घेत आहेत. कॅन्सर सर्जरी झाल्यानंतर पवार दहा दिवस रुग्णालयात दाखल होते. कॅन्सर म्हटलं की घरातील वातावरण बिघडतं, घर कोलमडून पडतं, रुग्ण आणि कुटुंबीय खचून जातात. याबाबत शरद पवार म्हणाले, कोणालाही कॅन्सरची शंका आली तरी you have to fight, कॅन्सरविरोधात लढाई करायची आणि कॅन्सरवर मात करून ही लढाई जिंकायची असा निर्धार करायचा. साल दोन हजार अठरामध्ये इंडियन डेंटल असोसिएशनच्या ओरल कॅन्सर डेच्या कार्यक्रमात पवार आले होते. त्यावेळी तंबाखू आणि सुपारी सेवनाच्या व्यसनाबाबत त्यांनी पश्चाताप होत असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. ते म्हणाले होते, मला चाळीस वर्षांपूर्वी ही सवय सोडण्यासाठी कोणी सावध केलं असतं तर. मला सुपारी खाण्याचं व्यसन होतं. सुपारी खाण्यामुळे मला तोंडाचा कॅन्सर झाला. मला शस्त्रक्रिया करावी लागली. पण सर्वात महत्त्वाचं, मला सर्व दात काढावे लागले. मला तोंड उघडता येत नव्हतं. बोलताना आणि खाताना खूप त्रास होत होता. तंबाखूमध्ये चार हजार रसायने. खरं तर तंबाखू हे भारतातील नव्हे तर अमेरिकेत एक वनस्पती होती. लष्करातील शिपाई या तंबाखूचे सेवन करायचे. तुर्क सैनिकाकडून तंबाखूची सिगारेट म्हणून ब्रिटिश लष्कर सैनिकांनी हे व्यसन सुरू केले. व्यसनाचं प्रमाण वाढत गेलं. पोर्तुगीजांनी तंबाखूची वनस्पती भारतात आणली. भारतात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तंबाखूचं सेवन केलं जाऊ लागलं. तंबाखूमध्ये तब्बल चार हजार रासायनिक रसायने असतात. यात सर्वात महत्त्वाचा आणि हानिकारक रसायन म्हणजे निकोटीन होय. निकोटीन हे रसायन मानवाला तंबाखूचे सेवन करायला भाग पाडतं.
निकोटीन हे मानवाच्या छोट्या मेंदूवर परिणाम करतं आणि या निकोटीनचं प्रमाण शरीरात जाणं हेच माणसाला तंबाखू सेवन करण्याच्या सवयीत बांधून ठेवतं. माणसाला एकदा का निकोटीनची सवय लागली की तो वारंवार मग ते व्यसन करतो. जर त्याला वेळेच्या वेळेवर ते तंबाखू अथवा इतर व्यसन मिळालं नाही तर त्याला मानसिक ताण येतो, मानसिक बेचैनी सुरू होते. जर त्या व्यसनी माणसाच्या शरीरात मोठ्या तेवढ्या प्रमाणात निकोटीन गेलं नाही तर तो चिडचिडापणा करतो, त्याचं डोकं चालत नाही. एकंदरीत तंबाखूमुळे मानसिक, कौटुंबिक, सामाजिक आणि आर्थिक असे दूरगामी परिणाम होतात. तंबाखूचं व्यसन करायला सुरुवात ही सध्या युवक वर्गातून मोठ्या प्रमाणात होताना दिसते. याचं कारणही तसंच रोमांचक आहे. तंबाखू असेल अथवा गुटखा याची आवरणे ही खूप आकर्षक असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या पुड्या, पाकिटे असतात. तरुण वर्गातील मुलांना त्यात काय आहे याची उत्सुकता असते. चित्रपटात हिरो हिरोईन सिगारेट ओढतात हे पाहून त्यांनाही करावंसं वाटतं. तसेच वडीलधारी मंडळी जर मुलांच्या देखत सिगारेट ओढतात किंवा त्यांना पेटवून आणायला सांगतात, त्यामुळे मुलं उत्सुकतेने त्याला घेतात, ओढण्याचा प्रयत्न करतात. पहिल्या दुसऱ्या वेळेस थोडीशी चक्कर येणे, मळमळ होणे असं होतं, पण तरीही मित्रांच्या संगतीने असो की त्याला त्या तंबाखूच्या आवडीने असो, तो ते व्यसन करू लागतो. त्याला त्रास होतो तरी पण तो तंबाखू खातो. मग एक एकदा का तंबाखू सेवन केले मग तो वारंवार करू लागतो. याचे रूपांतर सवयीत होते आणि मग व्यसन लागतं. तरुण वर्गच नाही तर आपल्या देशातील पुरुष व महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात या व्यसनात बुडालेले आहेत. तंबाखूच्या सेवनाने मानवी शरीरावर अनेक दुष्परिणाम होतात. त्यात प्रामुख्याने कॅन्सर म्हणजेच कर्करोग होतो. यात तोंडाचा कर्करोग कर्करोग ओठाचा, जबड्याच्या, फुफ्फुसाचा, घशाचा, पोटाचा, किडनीचा व मूत्राशयाचा कॅन्सर इत्यादी तंबाखू सेवनाने होतात. भारतात तंबाखू सेवनामुळे तोंडाचा कॅन्सर होणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. नव्वद टक्के फुफ्फुसाचा कॅन्सर आणि इतर कॅन्सर होण्याचे कारण हे धूम्रपान आहे. तंबाखूमुळे छातीत दुखणे, हृदयविकार, झटका येणे, रक्तवाहिन्यांचे विकार इत्यादी रोग जडतात. जर धूम्रपान जास्त केले तर टीबी सुद्धा होऊ शकतो. जितके जास्त धूम्रपान तेवढा जास्त टीबी माणसाला होतो. तंबाखू शरीरातील धमन्याच्या पापुद्र्याला नुकसान पोहोचवतात. धूम्रपान किंवा तंबाखू हे अचानक रक्तदाब वाढविते, तसेच हृदयाकडे जाणारा रक्तपुरवठा कमी करते.
धूम्रपानामुळे मधुमेह होण्याची शक्यता जास्त बळावते, तसेच रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होत जाते. जी व्यक्ती धूम्रपान करते तिला हृदयरोग व पक्षाघात हा न धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीच्या तिप्पटीने लवकर होतो. तंबाखूच्या सेवनामुळे शारीरिक ताकद कमी होते आणि त्यामुळे सहनशीलता ढासळते. तंबाखू सेवनाने तोंडाची दुर्गंधी, केसांची दुर्गंधी, डोळ्याखाली काळेपणा येणे, दातांना इजा पोहोचणे हे परिणाम होतात. जर गरोदर स्त्री धूम्रपान करत असेल तर त्यांच्यात गर्भपाताच्या समस्या निर्माण होतात. मुलं कमी वजनाचे भरते. बाळाचा अचानक मृत्यू देखील होऊ शकतो. तंबाखूच्या सेवनाने पुरुषांमध्ये नपुसकत्व निर्माण होते. जगात दर आठ सेकंदात एका व्यक्तीचा मृत्यू धूम्रपान केल्यामुळे होतो. एवढे दूरगामी दुष्परिणाम करणारे रोग होत असले तरी तंबाखू खाणारे मात्र याला डोळे झाकून सेवन करतात. धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीच्या सोबत असणाऱ्या व्यक्तीलाही याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. कारण सिगारेट ओढणारी व्यक्ती फक्त तीस टक्के धूर घेतो आणि उरलेला सत्तर टक्के धूर वातावरणात राहतो आणि इतरांवर परिणाम करतो. याला अप्रत्यक्ष सेवन म्हणतात. एखादा व्यक्ती तंबाखू मळत असेल तर बाजूच्याला शिंका येतात. हा तंबाखूचाच परिणाम आहे. याचा परिणाम लगेच समजत नाही, तर याचे दूरगामी परिणाम होतात. खास करून युवा वर्गात सिगारेटची विशेष वेळी एंट्री होते. नात्यातील जबाबदाऱ्या आणि वाढत चाललेल्या अपेक्षा यामुळे आजची पिढी पूर्णपणे व्यसनाधीन असल्याची प्रचिती जागोजागी येत आहे. त्यांना मानसिक आधार कुठेच मिळत नाही, मग ते व्यसनाच्या आहारी जातात. मुलगी नाही म्हणाली, नापास झालं, दगा दिला, पार्टी, गेम झाला, खुशी झाली, कोणत्याही प्रसंगी फक्त आणि फक्त एकच उपाय मानतात आणि मग पी दारू, ओढ सिगारेट, असे नको नको ते मार्गांचा अवलंब करताना दिसून येतात. खरं तर तरुण पिढी आजकाल खूपच व्यसनाधीन होत चालली आहे. यामुळे देशाची प्रगती होईल का, यात शंकाच आहे. महाराष्ट्र शासनाने व्यसनमुक्तीसाठी अनेक योजना राबवल्या, पण अयशस्वी. कारण आजच्या युवा पिढीसाठी नुसत्या योजना राबवून चालणार नाही, तर त्यांची मानसिकता बदलण्याची गरज आहे. तंबाखू सोडण्यास कधीच उशीर झालेला नसतो. तंबाखू जेव्हाही सोडली तेव्हा त्यापासून होणाऱ्या दुष्परिणाम हे कमी होतील. तंबाखू सोडल्याने मानवाची शारीरिक आणि सामाजिक उन्नती होते. तंबाखू सोडल्यास हृदयरोग, उच्च रक्तदाब येणे हे धोके कमी होतात.
तुम्ही धूम्रपान करत असल्यास त्याचा परिणाम सोबतच्यांवर होतो. तंबाखू सोडल्याने खूप फायदे होतात, जसे तुम्ही तुमच्यावर नियंत्रण ठेवू शकाल, आत्मशक्ती व आत्मविश्वास वाढेल. आज व यापुढे भविष्यात तुम्ही तुमच्या मुलांसाठी एक निरोगी पालक बनाल. तंबाखूमुक्त भारत बनवण्यासाठी उपाय उपाययोजना ही तेवढीच ताकदीची करावी लागेल. आजची युवा पिढी व्यसनाच्या विळख्यात लवकर अडकत आहे. यासाठी शाळा स्तरावरूनच प्रयत्न करावे लागतील. शाळेत तंबाखूविरोधी उपक्रम राबविणे, शाळेवर, शालेय स्टेशनरीवर तंबाखूविरोधी जनजागृती विषयी घोषवाक्य लिहून ठेवणे, विद्यार्थ्यांमध्ये तंबाखूविरोधी प्रबोधन होण्यासाठी व्याख्यान आयोजित करता येतील. तसेच रॅली काढणे, नाटक सादर करून जनजागृती करणे असे उपक्रम राबवता येतील. शालेय स्तरावर तंबाखूविरोधी वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा इत्यादी आयोजित करून प्रबोधन करता येईल. अशा प्रकारे शालेय स्तरातून संस्कार केले गेले तर निरोगी, सुदृढ, व्यसनमुक्त आणि बलशाली नागरिक नक्कीच घडतील. चला, व्यसनमुक्त होऊ, सुखी जीवनाचा ध्यास घेऊ, सोडून धूम्रपान आणि तंबाखू निरोगी मोकळा श्वास घेऊ.